आणि तसंच तुम्हाला माहिती आहे त्यांची कोणत्या प्रकारे झाली आणि त्यांचा यात काही गुन्हा नसताना ते एक समाजसेवक असताना त्यांनी समाजासाठी इतके कार्य केले आणि शेवटपर्यंत समाजासाठी होते त्या दिवशी सुद्धा एक दुसऱ्या दलित समाजाच्या व्यक्तीची मदत करत असताना हा, हा प्रसंग नंतर हा प्रसंग त्यांच्यावर आला ही दूर ही जी आज माझ्यावर किंवा माझ्या कुटुंबावर आहे ही म्हणजे आपण सर्व याची दक्षता घेऊ आणि जसे काल का आभाव आलते हा सूर्य झाकला होता आज ऊन पडले हा सूर्य आज आपल्याला आणखी दिसतोय पण गेले माझ्या वडील नंतर कधीच नाही दिसणार आणि त्यांचे हे बलिदान आपण व्यर्थ न जाता तुम्ही सर्व म्हणजे आपण सर्व एक आहोत तुम्ही पण सर्वांनी एक हा माझ्या सोबत राहा माझ्या कुटुंबासोबत आणि माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या आणि हा लढा आपण सर्वांनी एकत्र घेऊन पुढे जाऊ आणि जो हा अन्याय जाऊ आणि माझ्या वडिलांना तसेच आपल्या सर्वांना न्याय मिळवून घेऊ एवढीच विनंती करते की आज जसे तुम्ही मोठ्या संख्येने माझ्या सोबत म्हणून माझ्या कुटुंबासोबत आहात तसेच तुम्ही सगळे आमच्या सोबत रा? Thank you.